shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत sankashtichaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपती बाप्पाची भालचंद्र या रूपाची पूजा केली जाते. गणपती बाप्पाला आपल्या हिंदू धर्मात प्रथम पूजनीय मानले जाते. तो विघ्नहर्ता, सुखकर्ता, बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीचे देव म्हणून ओळखले जातात. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाच्या पूजनाने केली जाते. गणपतीला अडचणी आणि अडथळे दूर करणारा मानले जाते. तो सुख आणि समृद्धी तसेच शांती देतो आणि चतुर्थीचा दिवस हा श्री गणेशाला समर्पित असतो. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात इतका पैसा येईल की घरातली गरिबी ही संपून जाईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. या दिवशी गायीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये या दिवशी गायीची पूजा केली जाते, गायीला ही एक वस्तू खाऊ घातली जाते, त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होत असते. त्या घरातील सर्व अडचणी अडथळे हे दूर होतात.
जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, शिक्षणामध्ये त्यांना यश मिळत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये काही अडचणी अडथळे असेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, वारंवार संकट येत असेल, तरीसुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शक्य असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तसेच या दिवशी घरामध्ये गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण आवर्जून करावं. जर आपण हे स्तोत्राचं पठण केलं तर घरातील सर्व संकट हे नाहीसे होतात, श्री गणेशाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या सेवा करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आहेत, डाळ घ्यायची नाही, अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला शिजवायचे आहेत. यानंतरनं एका भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे आहेत, थंड होऊ द्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर हळद जी असते तर ती टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे. हळद कुंकू घेऊन या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे कलशातील म्हणजेच तांब्यात जे हळदीचं पाणी आहे तर ते तुम्हाला गायीच्या पायावरती टाकायचं आहे. जेव्हा आपण हे पाणी गायीच्या पायावरती टाकतो तेव्हा आपल्या मुलांची प्रगती होत असते, मुलांच्या प्रगतीमधील अडथळे जे आहेत तर ते नष्ट होतात, तसेच घरातील देखील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. यानंतर गाईला हळदी कुंकू आपण लावायचं आहे आणि हे जे हिरवे मूग असणार आहे तर हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. हिरवे मूग खाऊ घातल्यानंतरनं तुम्हाला गाईला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
जर तुम्हाला प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख, संकट, अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पाठीवरून तुम्हाला आवर्जून हात फिरवायचा आहे. असं म्हणतात की गाईच्या पाठीवरून आपण हात फिरवला तर आपले सर्व पाप, वाईट कर्म, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होते. यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती घरात आणायची आहे. एका वाटीमध्ये काढून ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. त्या मातीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि संपूर्ण रात्रभर ही माती तशीच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. जेव्हा आपण गाईच्या पायाखालची ही पवित्र माती आपल्या घरात आणतो तेव्हा आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी ही टिकून राहते. तसेच तुमच्या मुलांना जर मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांचा विवाहयोग जुळून येत नसेल किंवा अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल तर या दिवशी मुलांच्या हातून आवर्जून तुम्ही गाईला आणि तिच्या वासराला हिरवा चारा खाऊ घाला. असं म्हणतात की या दिवशी मुलांनी जर गाईला हिरवा चारा खाऊ घातला तर मुलांच्या प्रगतीमधील अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि त्यांची दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती होत असते. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये संध्याकाळी किंवा सकाळी गणपती अथर्वशीर्षमचं पठण आवर्जून करा. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांचं अथर्वशीर्षमचं पठण केलं जातं त्या घरावर नेहमी बाप्पांचा आशीर्वाद राहतो. त्या घराची, त्या घरातल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते. घरातल्या सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होत असतात. म्हणून या दिवशी काही सेवा देखील आपल्या घरामध्ये करायच्या असतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.